उत्तर प्रदेशातील फतेहपूर जिल्ह्यात विकास दुबे नावाच्या तरुणाला 1.5 महिन्यात सहाव्यांदा साप चावला. सुदैवानं उपचारानंतर विकास यावेळीही बरा झाला. मात्र आता पीडित विकासने नवा दावा करून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिलाय. विकास दुबे म्हणाले, मला नेहमीच साप फक्त शनिवार आणि रविवारी चावतात. मला जेव्हा तिसऱ्यांदा सापाने चावा घेतला त्याच रात्री तो साप माझ्या स्वप्नातही आला आणि आठव्यांदा तू माझ्यापासून वाचशील, पण नवव्यांदा तुला कोणतीही शक्ती, तांत्रिक किंवा डॉक्टर वाचवू शकणार नाही, मी तुला माझ्याबरोबर घेईन, असं साप स्वप्नात म्हणल्याचा दावा विकास दुबे यानं केला आहे. खरं तर विकास दुबे हा 24 वर्षाचा आहे. गेल्या 34 दिवसात त्याला सापाने 6 वेळा चावा घेतलाय. या नागाने त्याला शनिवारी आणि रविवारीच दंश केलाय. साप चावणार याचा त्याला अगोदरच आभास होत असल्याचा त्याचा दावा आहे. प्रत्येक वेळी डॉक्टरने त्याला वाचवले, पण एकाच व्यक्तीला 6 वेळा एकच साप कसा चावू शकतो यावरून डॉक्टर आणि त्याचं कुटुंबीय गावकरी हैराण आहेत. डॉक्टरने त्याला नाव आणि घर सोडून दुसरीकडे राहण्याचा सल्ला दिला होता. त्यामुळे हा तरुण त्याच्या मावशीच्या घरी गेला, पण तिथं पण या सापानं त्याला दंश केला. त्यानंतर हा तरुण त्याच्या काकाच्या घरी गेला, तिथे पण सापाने त्याला 6व्या वेळा दंश केला. या घटनेने तरुणासोबत त्याचे कुटुंबीय भेदरले. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.